लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासनाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि मानवतावाद हा एक दिवसीय परिसंवाद आयोजित केला आहे आणि त्याचं उद्घाटन सत्र, उद्घाटन सत्राचे बीजभाषक ज्येष्ठ साहित्यिक, मराठी अधिविभाग ज्यांनी अतिशय सक्षमपणे विद्यापीठामध्ये सांभाळला आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासनसुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित केलं, ते ज्येष्ठ सहकारी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गवस, व्यासपीठावर उपस्थित मराठी अधिविभागाचे प्रमुख, एक नामांकित समीक्षक आणि सहकारी प्राध्यापक रणधीर शिंदे, इंग्रजीचे अधिविभाग प्रमुख प्राध्यापक प्रभंजन माने, आज एक विशेष उपस्थिती आपल्याला व्यासपीठावर दिसते आहे सचिनजी साठे, अण्णाभाऊ साठे यांचे नातू, आणि परिसंवादाचं आयोजन ज्यांनी केलं ते या अध्यासनाचे समन्वयक माझे दुसरे सहकारी प्राध्यापक डॉक्टर ए. एम. सरोदे, सभागृहामध्ये विविध विभागाचे अधिविभाग प्रमुख पण आलेले आहेत आणि अण्णाभाऊ साठे यांचे कुटुंबीय आहेत आणि दुसऱ्या सत्रामध्ये बोलणारे प्रमुख वक्ते आहेत गायकवाड सर आहेत. माझे प्रशासनातील सहकारी यांनी या साहित्यावर थोडं काम केलेलं आहे ते उत्तम सकट सर पण आहेत. विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत, संशोधक आहेत. मित्र, प्रथमतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्रपूर्वक अभिवादन करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो. आजच्या परिसंवादाचा जो विषय आहे त्या विषयाचं बीज, ज्याला आपण सेटिंग the tone म्हणतो, ते आजच्या बीजभाषक गवस सरांनी अतिशय उत्तमपणे केलेलं आहे. आणि दुसऱ्या सत्रामध्ये मानवतावादाचे वेगवेगळे पैलू आहेत त्याच्यावर प्रकाश टाकणारी भाषणं, मनोगत आणि विचार व्यक्त निश्चितच होते. पण अध्यासनाचं कार्य करत असताना अध्यासनानं काय करायला पाहिजे याचा वस्तुपाठ हा बऱ्याच अध्यासनांनी घालून दिला आहे.
गवस सरांनी त्या बाबतीत जी अपेक्षा व्यक्त केली ती अपेक्षा अजूनसुद्धा अपुरीच आहे. त्यामुळं सरोदे सरांना जाता जाता परत एक आमच्या अधिकारात असलेलं नसलेलं काम त्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे की या अध्यासनाच्या वतीनं 100 पानी चरित्र पुस्तिका ही असणं आवश्यक आहे आणि मला खात्री आहे की ते निश्चितच ते या बाबतीत इनिशिएटिव्ह घेतील. म्हणजे आजच्या बीजभाषकाने खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत. काही गोष्टी ज्या आहेत त्या अध्यासनाकडं त्यांनी निर्देशित केलेल्या आहेत, पण बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या इथं बसलेले जे काही संशोधक आहेत, साहित्यिक आहेत, विद्यार्थी आहेत त्यांना निर्देशित केलेल्या आहेत. त्यांच्या विशेष शैलीमध्ये त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस होता आणि मला खात्री आहे की ती बऱ्याचपैकी तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर ते फक्त पोचून चालणार नाही, ते ठेवून चालणार नाही, त्या अनुषंगाने कार्यसुद्धा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील पहिल्यांदा तर ते वाचन करायला पाहिजे आणि वाचन होत नाही ही खंतसुद्धा त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना माझं असं अपील राहील की वाचायला शिका. तर तुम्ही म्हणणार हा काय नवीन प्रकार आहे, आता PhD करायला आणि वाचायला शिका. शब्दन शब्द वाचायला शिका, ओळान ओळ वाचायला शिका. एक शब्द एक ओळ आयुष्य बदलू शकते अशी अशी गोष्ट असते. त्यामुळं वाचायला शिका. फक्त आपलं फॉर्मल इन्फॉर्मल रिडिंग, पान पलटायचं असं नाही करून चालणार, ते कुठंपर्यंत पोचते ते बघायला पाहिजे. म्हणजे ज्या प्रतिकात्मक छकडचा उल्लेख केला जातो ती ज्याला हे माहीत नाही तो त्याचा वेगळाच अर्थ काढतो. नुसता वेगळा अर्थ काढण्याने त्याच्या डोळ्यात पाणी पण येईल, पण ते खरं कशासाठी लिहिलंय हे माहीत नसल्यामुळं असं होतं. त्यामुळं वाचायला शिकायला पाहिजे. काल आम्ही आमच्या अशा बैठक असंच बसलो होतो आणि शिवाजी विद्यापीठाचा प्लेसमेंटचा आढावा घेत होतो. काही लोक त्यात असतील आता एक प्लेसमेंट ऑफिसर म्हणून. सगळ्यांची एकच खंत होती, ती आहे तर ते असू नये भविष्यात, म्हणून मी मुद्दाम उल्लेख करतो. मुलं बोलत नाहीत, मुलं व्यक्त होत नाहीत, मुलं बोलत नाहीत. आपल्याकडे ते कम्युनिकेशन स्किल नावाचा एक मोठा प्रकार काहीतरी आहे, तो अजून कुणाला कळलेला नाही, पण त्याच्यावर भाषणं होतात कम्युनिकेशन स्किलवर. अशी काही कम्युनिकेशन स्किल येण्यासाठी काही कॅप्सूल बाजारात नाही मिळत, ती खाल्ली की उद्यापासून कम्युनिकेशन चालू.
तर हे कम्युनिकेशन स्किल असेल, हे व्यक्त होणं असेल, बोलणं असेल, यासाठी वाचन जरुरीचं आहे. वाचायला आपल्याकडे काय तर फ्युएल पाहिजे ना, ते फ्युएलच नसतं आपल्याकडे. काय बोलणार काय? वाचायला नाही, बोलायला नाही, काहीच नाही आहे. तर मला वाटतं आज गवस सरांनी आपल्याला प्रचंड असं फ्युएल दिलेलं आहे, त्याचा चांगला वापर करा, तुम्हाला खूप ऊर्जा देईल. आणि त्यासाठी बेसिक गोष्ट आहे ती वाचायला पाहिजे. गवस सरांचा जरी परिचय नाही करून दिला असला तर गवस सर सर्वश्रुत आहेत. गवस सरांचा दुसरा एक महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे त्यांच्या कादंबरीवर सुद्धा चित्रपट निघालेला आहे, जोगवासारखा चित्रपट. आजचे बीजभाषक जे आहेत ना ते अधिकारी आहेत, हे बोलायला अधिकारी आहेत. हे जरी कळायचं असेल तर तुम्हाला परत वाचायला पाहिजे, म्हणजे परत सगळे मुद्दे वाचण्यावर येतात. सांगून चालत नाही, म्हणजे रचावं लागतं म्हणतात ना, तसं त्यांनी पण रचले बरं. त्यामुळे ते अधिकारी आहेत ह्या सगळ्या गोष्टी सांगायला. ते अध्यासनाचे पण प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. फकीरा कादंबरी आणि फकीरा चित्रपट या दोन गोष्टी जर बघितल्या तर मधला प्रवास काय आहे, तो कसा असावा, कसा असेल, हे तपासणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आता मला माहीत नाही आहे की आपल्याकडं BA film मेकिंगचे कोण विद्यार्थी इथं या आजच्या सभागृहात, आपल्याकडे खूप असं रिजिड कंपार्टमेंट आहे, कुठल्या कार्यक्रमाला कोणी जायचं, बरोबर आहे की नाही? आता ह्या सगळ्या सभागृहामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, समाजशास्त्र, पुढच्या काही विषयाची नावं घेऊ शकतो. इथं दुसरे असे 35 विषय आहेत, ते 5-6 विषय झाले की आपलं सभागृह पूर्ण भरतं. बऱ्याच लोकांना वाटत असेल आपल्याला बसायला जागा मिळणार नाही म्हणून जायलाच नको, पण त्यांची जागा कुठेतरी रिझर्व्ह असते, ती तर त्यातच कार्यक्रमाला त्यांनी जायला पाहिजे. तर फिल्म मेकिंग मधला जो हा प्रवास आहे हा कसा झाला असेल, एखाद्या कादंबरीवर चित्रपट होतो आणि तो चित्रपट होत नाही, तो चित्रपट कायमपणे चित्रपट राहतो. मला असं सुचवायचं आहे सर, सरोदे सर, जे चित्रपट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरीवर झाले त्याचा संग्रह आपण करावा, म्हणजे कलेक्शन ऑफ फिल्म्स म्हणतोय तसं अध्यासनानं करावं आणि एक 2 महिने 3 महिन्यातनं एक चित्रपट बोलवून दाखवावा आणि त्याच्यावर चर्चा करावी. फक्त त्याला एक कंडिशन घालावी, यायच्यापूर्वी कादंबरी वाचून यायची. वाचनाची सवय लावायची असेल तर आपल्या या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, मग मुलं बोलायला लागतील.
अख्खं आयुष्य ज्यांनी समाजाची सुधारणा करायचं व्रत घेतलं आणि सगळं तसंच केलं. साहित्य आपल्यापर्यंत आलं हा एक गोष्ट आहे, फक्त साहित्यात नाही, अशा कितीतरी गोष्टीतून लोकशाहीर आपल्यासमोर येतात. आता समाज बदलायचा म्हटल्यानंतर हे सगळं, ही पिढी पण बदलायला पाहिजे. ही पिढी बदलायची तर पिढीला व्यक्त करायला शिकायला पाहिजे आणि व्यक्त करायला शिकवायचं असेल तर त्याच्या मुळाशी जायला पाहिजे. त्यांचं साहित्य आणि मानवतावाद, जसं गवस सरांनी सांगितलं की त्यांचं चरित्र किंवा त्यांचा चरित्रातनं व्यक्त होणारे हे सगळे विचार हे असे एकत्रित नाही, ते सगळे तुम्हाला सगळ्या चरित्रात दिसतील. म्हणजे हे सगळे पीसेस जर एकत्र करून ठेवायचा कोणी प्रयत्न केला तर मला वाटतं मग चरित्र होईल. पण त्याला किती पानं लागतील मला माहीत नाही. वाचण्यावरून परत एकदा सांगतो, तुमच्यापैकी कुणाला वाटलं आता आपल्याला आपल्या हातात काही नाही आहे, कुठून वाचायचं, ते शासनानं ते काम केलं, फार मोठं काम केलं. महाराष्ट्र शासनाने इतकं इतकं मोठं काम केलेलं आहे की तुम्ही त्या शासनाच्या ज्या म्हणजे ग्रंथ मिळतात त्या ठिकाणी तुम्ही जा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य मागा. तुम्हाला म्हणजे एकट्याला ते जाणार नाही एवढं ओझं, म्हणजे एवढं ओझं अशा चांगल्या अर्थानं एवढंच साहित्य तिथं उपलब्ध आहे. तुम्ही घरापर्यंत एकटे नेऊ शकणार नाही. हातात पुस्तक एक हातात देऊ शकतो, किती पुस्तक नेणार हातात? पाच पाच कादंबऱ्यांचा एक खंड, पाच पाच कथासंग्रहांचा खंड, या सगळ्या अशा गोष्टी उपलब्ध केलेल्या आहेत. या सगळ्या कादंबऱ्यांचं म्हणजे एकत्रीकरण तिथं करून हे सगळं प्रकाशित केलेलं आहे आणि ते शासनाचं असल्यामुळं अतिशय माफक, म्हणजे किंमत नाही असं म्हटलं तर चालेल. त्यामुळे उपलब्धी हा विषय नाही आहे, फक्त तुमचा वेळ हा विषय आहे. आजच्या परिसंवादाला जे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांच्यासाठी हे माझं सांगणं आहे, त्यांच्यासाठी हा माझा मेसेज आहे. या सगळ्याचा जर आवाका आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपण त्यामध्ये झाकून बघायला पाहिजे आणि आजच्या बीज भाषणानं ती तुम्हाला दृष्टी दिलेली आहे. ती दिलेली दृष्टी चांगल्यासाठी आणि या कामासाठी वापरा. आणि वयाच्या 8-9 वर्षापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत जे जे त्यांच्या वाट्याला आलं ते सगळं तिथं तुम्हाला वाचायला मिळेल. इतरांच्या काही लेखनातून काही गोष्टी वाचायला मिळतील ज्या त्यांनी लिहिल्या नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. माझी खात्री आहे की आजचे जे वक्ते आहेत ते अभ्यासू वक्ते आहेत, त्यांनी सुद्धा याच्यावर काम केलेलं आहे.
बऱ्याच वेळेला परिसंवादामध्ये भाग घेऊन त्यांनी मतं व्यक्त केलेली आहेत. बऱ्याच जणांनी त्याच्यावर लिखाण केलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांचे कुटुंबीय सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या मनोगतामधून मला वाटतं आज एक वेगळं विश्व आपल्याला पाहायला मिळेल. मानवतावाद म्हणजे, ह्युमॅनिझम म्हणजे काय असतं याची चाहूल तुम्हाला लागेल आणि आजच्या काळाची ही गरज आहे. जी खंत गवस सरांनी व्यक्त केली, आजच्या काळातील आजच्या पिढीतील विद्यार्थ्यांच्या ज्या अपेक्षा व्यक्त केला, तर त्या सगळ्या अपेक्षांची परिपूर्ती आणि पूर्ती करणं हे आपल्या हातात आहे. त्यासाठी कष्ट घ्यायला पाहिजे, रचायचं शिकायला पाहिजे आणि रचायच्या शिकायसाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. डॉक्टर सरवदे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सगळ्याच आजी माजी अध्यासनाच्या या लोकशाहीरांच्या अध्यासनाच्या प्रमुखांना धन्यवाद देतो की आपला चांगला परिसंवाद त्यांनी आयोजित केला आणि भविष्यात सुद्धा अशा प्रकारचे परिसंवाद उपक्रम अध्यासनाच्या वतीनं चालू राहतील. आणि जाता जाता ज्या काय एक दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या नंतर कानावर पडतील झाल्यात म्हणून अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सुस्पष्ट विचार, अभ्यासपूर्ण दृष्टिकोन आणि सुसंस्कृत अभिव्यक्ती यामुळे आदरणीय कुलगुरू सरांचे मनोगत या कार्यक्रमात नवचैतन्य आणलं. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही नक्कीच वाचायला शिकू आणि वाचलेले पोचवायला पण शिकू. मनपूर्वक धन्यवाद सर. यानंतर या उद्घाटनपर प्रेरणादायी.